नमस्कार, आज आपण चटपटीत आणि झटपट तयार होणाऱ्या बटाट्याच्या काचऱ्या कशा बनवायच्या याची रेसिपी पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी 5 बटाटे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. हे मीडियम साईजचे बटाटे आहेत. आता आपण याची साल काढून घेऊयात. सर्व बटाट्याची साल इथे आपण काढून घेतलेली आहे. आता आपण याचे छोटे छोटे काप तयार करून घेऊयात. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला याच्या स्लाइस काढून घ्यायच्या आहेत. बटाट्याचे स्लाइस कापून झाले की ते आपण पाण्यामध्ये घालणार आहोत. इथे तुम्ही याची जाडी पाहू शकता. आपल्या सर्व काचऱ्या बनवून तयार झालेल्या आहेत. अशा प्रकारे आपल्याला थोड्याशा पातळ या स्लाइस कट करून घ्यायच्या आहेत. 1 ते 2 पाण्याने स्वच्छ आपण हे धुवून घेणार आहोत. आता इथे मी एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे व यामध्ये साधारण 2 ते 3 चमचे मी तेल घेत आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की मग आपण यामध्ये जिऱ्याची फोडणी देणार आहोत. इथे मी अर्धा चमचा जिरं घेतलेलं आहे. जिरं छान तडतडलं की मग आपण यामध्ये चटणी ॲड करूयात. इथे मी 1 टेबलस्पून कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. तुम्ही इथे मिरची पावडरसुद्धा वापरू शकता व पाव चमचा इथे मी बेडगी मिरचीची पावडर घेतलेली आहे. पाव चमचा हळद घेतली व थोडंसं हिंग घेतलेलं आहे. आता आपण हे सर्व मसाले तेलामध्ये 1 ते 2 मिनटं व्यवस्थित परतून घेणार आहोत. मसाले तेलामध्ये व्यवस्थित परतून झाले की मग आपण यामध्ये Batatyache kaap ॲड करणार आहोत. Batatyache kaap 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून यातलं पाणी आपण काढून घेतलेलं आहे. पूर्णपणे पाणी नितळून घेतल्यानंतर आपण हे Batatyache kaap यामध्ये ॲड करणार आहोत. आता आपण हे छानपैकी परतवून घेऊयात. एक 3 ते 4 मिनटं आपण हे व्यवस्थित परतवून घेणार आहोत. इथे आपण चवीप्रमाणे मीठ घालणार आहोत. मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा आपण हे सर्व व्यवस्थित मिसळून घेऊयात व झाकण ठेवून लो फ्लेमवर आपल्याला 6 ते 7 मिनटं हे व्यवस्थित वाफवून घ्यायचं आहे.
बघा, 6 ते 7 मिनटं झालेली आहेत. आता झाकण काढून आपण हे लो फ्लेमवर एक 3 ते 4 मिनटं पुन्हा एकदा परतवून घेणार आहोत, जेणेकरून या आपल्या बटाट्याच्या काचऱ्या थोड्या क्रिस्पी होतील. चवीला हे अतिशय अप्रतिम लागतं व 5 ते 10 मिनिटात बनवून तयार होतात. वरण भातासोबत तुम्ही ही रेसिपी ट्राय करू शकता. तसेच सुक्या भाजीला काही नसेल त्यावेळी तुम्ही टिफिनलासुद्धा ही सुकी भाजी म्हणून या बटाट्याच्या काचऱ्या नेऊ शकता. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सातारकर माधुरी या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच पद्धतीच्या नवनवीन व चटपटीत रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील.